नमस्कार. मुलं अभ्यासाला बसतच नाही आहे किंवा मुलांचा अभ्यास घेऊन पण मुलं मार्क्स चांगले आणत नाही आहेत किंवा मुलं वाचन करत नाही आहेत, याच्यावरचं आजचं सेशन आहे. बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की मुलं अजून वाचन करायलाच लागलेले नाही आणि बऱ्याच महिला मला रेग्युलर सांगत असतात की मॅम, मुलं वाचत नाही अजून पण, मुलं लॉकडाऊनमध्ये मागे पडलेले आहेत किंवा मुलं अभ्यासाला स्थिर बसत नाही आहे. बघा कसं असते की तुमच्या बोलण्यातून मुलांना खूप जास्त काही कळते. सर्वात आधी तर तुम्हाला हे सांग हे समजून घ्यावं लागेल की तुम्हाला मुलांशी अभ्यासाचं डिस्कस करताना तुम्ही त्यांचा अभ्यास घेत आहात हे त्यांना सांगू नका आणि चोवीस तास मुलांच्या मागे अभ्यासाच्याच मागे रट लागू नका. आता मुलांची सुरुवात नेमकी कुठून करायची यावरचं मी तुम्हाला माहिती देते. तुमच्या मुलांना सगळ्या फळांचे नावं आले पाहिजे, सगळ्या फुलांचे नावं इंग्लिशमधून आणि हिंदीमधून आणि मराठीमधून सांगता आले पाहिजे. सगळ्या फळांची नावं इंग्लिश, हिंदी, मराठी तिघं लँग्वेजमधून आली पाहिजे. सगळ्या व्हेजिटेबल्सची नावं इंग्लिश, मराठी, हिंदीतून आली पाहिजे. सर्वात आधी जर का तुमची मुलं वाचन करत नाही आहेत तर तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास इथून घ्यायला सुरुवात करा. जर तुमच्या मुलांना सगळ्या भाज्यांची, फळांची आणि फुलांची नावं इंग्लिशमधून येत नसतील तर तुमची मुलं इंग्लिशमध्ये पटकन ग्रीप पकडणार नाही आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला पण ते इंग्लिशमधून यायला हवं. म्हणून मी नेहमी महिलांना सांगत असते की प्लीज तुम्ही स्वतः पहिले मदर इंग्लिश स्पीकिंग किंवा इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस करा, जे की आमच्याकडे अवेलेबल आहेत. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही मुलांशी बोलत आहात तर जी कृती ते करणार आहेत ती कृती त्यांना मराठी, हिंदी, इंग्लिशमधून सांगता आली पाहिजे. अगदी सोपं उदाहरण द्याय द्यायला गेलं तर माझं नाव शीतल आहे, माय नेम is Sheetal आणि मेरा नाम शीतल है, असं सेम जर का तुम्ही मुलांकडनं करून घेतल्या ह्या गोष्टी, माझं नाव, मी कुठे राहत आहे, ह्या गोष्टी मुलांना इंग्लिश, हिंदी आणि मराठीतून यायला हव्या. जर मराठी तुमच्या स्कूलमध्ये असेल तर, नाहीतर तुम्ही ते स्किप करू शकतायत. ज्या लँग्वेज तुमच्या मुलांना आहे. खूप जण म्हणतात माझा मुलगा मॅथमध्ये वीक आहे, माझा मुलगा हिंदीमध्ये वीक आहे, माझा मुलगा, आणि काही मोठ्या पॅ मुलं आहेत त्यांचे पॅरेंट्स म्हणतात मुलाचं हिस्ट्री छान नाही, मुलाचं सायन्स छान नाही. तुम्हाला सर्वात आधीची सुरुवात लँग्वेजपासून करावी लागते. एक नोटीस केलेलं आहे का, मुलं नर्सरीमध्ये जेव्हा जातात तेव्हा त्यांना हिस्ट्री, सायन्स हे विषय नाही आहे, त्यांना लँग्वेज आहे का, बेस हा लँग्वेजचा आहे. म्हणून प्लीज मुलांचा जो बेस आहे ना तो सर्वात पहिले कव्हर करा, ज्याच्यामध्ये त्यांना ह्या बेसिक गोष्टी बघा एकदम सिम्पल सांगेल, फळं, फुलं, भाजीपाला, त्याच्यानंतर त्यांना जंगली प्राणी, पाळीव प्राणी, ह्या पाच गोष्टी ज्या आहेत ह्या इंग्लिश, हिंदी, मराठीतून यायलाच हव्या आहेत. ओके, यायला म्हणजे यायलाच हवा आहेत. जर त्या त्यांना आल्या तर त्या त्यांना अगदी सोप्या पद्धतीने त्यांची ग्रोथ होते आणि तुम्हाला खूप एफर्ट्स घ्यावे लागत नाही. ह्या गोष्टी कंप्लीट झाल्यानंतरून तुम्हाला त्यांना आपले राष्ट्रीय खेळ, आपलं फूल जे आहे ते कोणतं आहे, आपला राष्ट्रीय प्राणी कुठला आहे, ह्या गोष्टी तुम्हाला त्यांच्याकडनं एक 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 कंटिन्यू करावं लागेल. याच्याने मुलांना इंटरेस्ट पण येतो आणि मुलं अभ्यास पण चांगला करायला शिकतात आणि मुलांचं कळत न कळत इंग्लिश वाचन जे आहे तर ते लवकर वर येते. तुम्हाला मुलांना यूट्यूबवर ह्या व्हिडिओला बघण्याची सवय करावी लागेल. असेही तुम्ही मुलांना डायरेक्ट मोबाईल खेळणारच नाही असं प्रण कोणीच करू शकत नाही आहे. पण जर मुलं मोबाईल खेळत आहेत तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला तुमच्या मुलांना ही गोष्ट सांगणं अतिशय जास्त गरजेचं आहे. त्यांना ती सवय लावणं गरजेचं आहे. त्या कोणत्या सवयी आहे, आकाशामधले तारे आहेत, गॅलक्सी आहे, जे स्टार आहेत, जे वेगळे वेगळे वेगवेगळे ग्रह आहेत, ह्याबद्दल मुलांना माहिती घ्यायला शिकवा. असे खूप छान छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहेत जे यूट्यूबवर अवेलेबल आहे. याचबरोबर मेंढक म्हणजे जो बेडूक आहे, फ्रॉग, तो किती दिवस जगतो, त्याचं आयुष्य किती आहे, डॉगची लाईफ किती आहे, ह्या गोष्टी तुम्हाला मुलांना बघायची सवय लावा. म्हणजे मुलं ते बघण्यातनं पण शिकतील. काही जनरल नॉलेजच्या गोष्टीनं मी महिलांना तुम्हाला सांगेल की त्या मुलांना मोबाईलमध्ये बघायची सवय लावा, याने ते मोबाईलवर एंटरटेन पण होणार आणि याच्यामुळे ना तुम्हाला त्यांना शिकवायची वेगळं गरज पण नाही पडणार आणि ते ऑटोमॅटिक शिकायला लागतील. ओके, बाकी इंग्लिश, हिंदी या गोष्टी तुम्ही मुलांना मोबाईलवरून शिकवूच नाही शकत आणि तुम्ही पण नाही, तुम्हाला क्लासेसच करावे लागतील. आमच्याकडे अशा खूप खूप महिला आल्या ज्यांनी इंग्लिश स्पीकिंग केल्यामुळे त्यांच्या मुलांचं पण इंग्लिश खूप छान झालेलं आहे. म्हणून मी महिलांना नेहमी सांगते, आम्ही आमच्याकडे एक क्लास असा काढला आहे ज्याला मदर इंग्लिश स्पीकिंग नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये आईला तेच शिकवलं जाते जे आई मुलांना शिकवणार आणि जे मुलांच्या हिशोबाने बरोबर असणार. इंग्लिश कसं बोलायचं आहे, इंग्लिश कसं वाचायचं आहे, स्पेलिंग मेकिंग हा विषय आम्ही दोन दिवस त्यांचा स्पेशली याच्यासाठी घेतो की त्या मुलांना शिकवू शकतील स्वतः शिकल्यावर. मुलांशी इंग्लिश कसं बोलायचं आहे, ह्या गोष्टी छोट्या छोट्या जर आपण केल्या तर आपल्याला खूप आणि खूप जास्त सोपं पडतंय की आपले मुलं जे आहेत तर ते मुलं पटापटा पटापटा बोलायला सुरुवात करतायत आणि मुलं लवकर चांगले शिकतायत. त्याच्यासाठी तुम्हाला तुम्हाला एफर्ट्स घेणं गरजेचं आहे. सर्वात असं नाही आहे तुम्ही चार क्लास लावले, चला मुलं चार क्लासेसला जात आहे, मुलांचे चार क्लास तर होऊन राहिलेत, आमचे मुलं शिकलेत, असं होणार नाही. तुम्हाला स्वतःला एफर्ट्स घ्यावे लागतील. भले तुम्ही चार क्लास करा पण तुमच्या मुलांना जे प्रॉपर आहे ते शिकवावं लागेल. मोबाईल मुलं खेळत आहे, तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतील की तुम्हाला मुलांकडे मोबाईल ठेवून दे, अभ्यास कर म्हटल्यापेक्षा सांगा बेटा मोबाईलवरचं ते बदल आणि तू मोबाईलवर गॅलेक्सीबद्दल अभ्यास कर, ठीक आहे, तुम्ही तू ॲनिमल्सबद्दल अभ्यास कर. हे बघा, मुलांना खूप वेगळा अभ्यास नाहीच आहे बाय the way, मी जर सांगायला गेली तर मुलांना हेच अभ्यास आहेत, मुलांना अभ्यास हेच शिकवलं जाणार आहे.
ॲनिमल्स राहणार आहे, फ्रूट राहणार आहे, फ्लावर राहणार आहे. मुलांचा सिलेबसच काय आहे टेन्थपर्यंत हाच आहे. याच्यातलंच हळूहळू हळूहळू मुलांचं ग्रो किंवा प्रोफेशनल लेवलला तो स्टडी जाणार आहे. म्हणून मुलांचा बेसिक इथून स्टार्ट करा. मी आज प्रयत्न केला आहे त्या महिलांना सांगण्याचा ज्या महिलांना माहिती नव्हतं की मुलांचा नेमका स्टार्ट कुठून करायचा आहे. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला हे सेशन आवडलं असेल. Thank you so much Sarode sir, तुम्ही मला कमेंट्स केल्याबद्दल की मी प्रयत्न केला आहे चांगला विषय निवडण्याचा. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर सेशन हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आणि नक्की सांगा. मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस आमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहेत आणि ज्यांना पण मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस करायचे असतील त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि ती पण तुम्ही दोन टप्प्यांमध्ये भरू शकता. रोज लाईव्ह लेक्चर असणार ज्याचं रेकॉर्डेडसुद्धा महिलांना दिलं जाईल. तर नक्कीच अगदी लवकर पंचेचाळीस दिवसांमध्ये होणारा हा क्लास आहे ज्यामुळे तुमच्या मुलांशी तुम्ही अगदी परफेक्ट इंग्लिश बोलू शकाल आणि तुम्ही तुमच्या मुलांना परफेक्ट इंग्लिश शिकवू पण शकाल, असा ह्या क्लासचा सिलेबस बनवलेला आहे. विनोद सर विनोद सरोदे सरांचा मेसेज आलेला आहे मला, मुलांसाठी खगोलशास्त्र सविस्तर विषय घेतला तर फार बरं होईल. नक्कीच सर, मी तुमच्यासाठी लवकरच खगोलशास्त्र ह्या विषयावरचं सेशन उद्या नक्की लवकरात लवकर घेऊन येत आहे. आणि आजचं हे सेशन नक्की आणि नक्की त्या महिलांना शेअर करा ज्यांच्या मुलांना हे शिकवण्याची गरज वाटत आहे. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या वाईफला पण हे सेशन शेअर करू शकताय जेणेकरून तुमच्या मुलांचा अभ्यास छान होईल. बऱ्याच महिला आपल्या फ्रेंड्सला किंवा ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्या महिलांना हे सेशन नक्की शेअर करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा सुद्धा विषय तुम्हाला खाली मेन्शन केला आहे. फ्री लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.